आज महाराजांनी कीर्तनात सांगितलं, श्रीकृष्णाला 16,108 बायका होत्या. बायको म्हणजे मग त्यात तुमचा काय संबंध? ती म्हणला देवाला एवढ्या होत्या, मग आपल्याला नको का दोन चार? बायको म्हणली हरकत नाही, तुम्हाला पाहिजे तेवढ्या करा, फक्त मी दुसऱ्या कीर्तनाला गेलते, तिथला महाराज म्हणला द्रौपदीला 5 नवरे होते. कळलं त्यालाच कळलं. नवरा म्हणला तुम्ही गप्प मी बी गप्प. लग्न कृष्ण चरित्र फक्त उच्चारायचं, आचारायचं नाही. चला विषयाकडे वळूया. मग महाराज साधी गोष्ट आहे, कुठलं तरी एक करा, पळू नका. पळला तर काहीच भेटणार. ऐसी मती ज्याची स्थिर, स्थिर पाहिजे माणूस. ठेविले आनंदे चित्ती असू द्यावे, हे मन आहे. मनुमत्तर मेघो माननी मधुरो मरुत मा मधुमर्कटो मत मकांत चंचल. असं चंचल त्याचे 10 प्रकार आहेत. सगळ्यात बेकार मन. मना इतकं चंचल काही. वासना मनापासून, आशा मनापासून, पाप सुद्धा या मनापासूनच निर्माण. या मनाला जरा सांगा, आता कोठे धावे मन तुमचे भाग गेला. हे मन इतकं चंचल आहे, माकडाला दारू पाजली. काय पाजली? कोणाला? बरं झालं, माणसाला पाजल्यावर अवघड असत. इमानदारीने सांगा रे दादा हो, दारूचा पहिला ग्लास, गुटख्याचा पहिला घास, सिगारेटचा पहिला श्वास तुम्ही तुमच्या पैशाने घेतला? अय दुधडकर, तुमच्या पैशाने घेतला का? मग ही देणारा कोणतरी जीवनात दानशूर कर्ण होता, होता का नाही? जरा तो कर्ण हुडका, उसात ज्ञान ठोका. एवढा दानशूरपणा बरा नव्हता रे म्हणा. गेर गटवर गेर गटानं काय होतंय रे, गटवर जिंदगी पण पण आहे का गटवर गटानं काय होतंय? 20 एकर गेली माझी, देतो माघारी. नादीत पाडायला सगळे असतात, उचलायला ढेकणाच्या संगे हिरा तो कुसंगतीने साधू सुद्धा नाचतो. तुम्हाला काय वाटतं महाराजाच्या नादी पिदाडं लागल्यावर पिदाडं सुधारतं? येडे तुम्ही, महाराज पियत इतकं बेकार आहे ते. ते स्वतः सुधरत नाही, दुसऱ्याला बिघडी होत. म्हणून संगत चांगल्याची करा, नाही तर गरज. हा जागेवर या. चला, माकडाला काय पाजली? दारू पाजल्यावर त्याला विंचू चावला. काय चावला? विंचू चावल्यावर त्याची पाठीमागं भूत लागलं. काय लागलं? हा, काय पाजली? कुणाला? काय चावलं? विंचू चावल्यावर काय झालं? माकड जगन का?
मर्कटो सुरापानम यत्र वृषिक दंशनम तन्मध्ये भूतसंचारो यद्वा तद्वा भविष्यति. विचार करा त्या माकडाचे काय हाल होतील, याच्या 10 पटीनं मन चंचल आहे. मग एवढं चंचल मन जर तुम्हाला स्थिर करायचं आहे तर कशाचा तरी आधार घ्यावाच लागणार आहे की. मग मनाला स्थिर करायला एकच आधार, मुखी नाम ऐसी साक्ष तरले तरती हा, पण कुणाचा? नामधारकाचा. साधं, एकदम साधं. काय करा मनाला शांत करायचंय? शंकराचार्य सांगतात, भजे व्रजै कमंडनम समस्त पाप खंडनम सुपिच्च गुच्छ मस्तकम सुनाद वेणु हस्तकम गोपवीत गोपिकमणमामि कृष्णनागर मनोज गर्भ मोचनम विशाल लोललोचन अनंग रंग सागर मणमामि कृष्णनागर भजे व्रजै कमंडनम समस्त पाप खंडनम स्वभक्त चित्त रंजनम सदैव नंदनंदनम. वा, टाळ्या वाजवल्या पण कळलं का? काय कळलं? ढेकळं कळलं का? मनोज गर्व मोचनम विशाल लोल लोचनम अनंग रंग सागर नमामि कृष्णनागर. या मनाला सांगा, हा भगवंत फार विशाल आहे, तुला जर याच्यात सामावायचं आहे तर स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम. मग त्याच्यासाठी करा काय? भजे ब्रजे कमंडनम. त्या भगवंताला भजा, त्याने काय होईल? त्याने होईल काय? समस्त पाप खंडनम, सगळ्या पापाचा नाश होईल. हरी उच्चारणी जातील लयासी नामसंकीर्तन, जळतील पापे घेता नाम, पर्वत जळतील. ताकद आहे हो नामात, भली ताकद आहे. मग विषय करूया. मग हेच सांगतायत संत, फार अवघडात जाऊ नका, तर बाह्यांगाकडे बोलू नका दादा. या मनाला शांत करायचं ना, नामस्मरण आलं पाहिजे. आणि ज्याला हे स्थिर करायला जमलं, आम्ही स्थिर नाही. एक पोरगा माझ्याकडे आला, म्हणला ताई मी एक झाड लावलंय. म्हणलं उत्तम. म्हणलं रोज पाणी घालतो, रोज खत घालतो, झाड वाढत नाही. म्हणलं वेडायच करे, पाणी घालतो, खत घालतो, झाड वाढलं पाहिजे का नाही? माझ्या जीवाकडे बघून तरी बोलत जा रे, वाढलं पाहिजे का नाही? It is nature. पाणी घालताय, खत घालताय, झाड वाढलं पाहिजे. बघा ना म्हणलं ताई, रोज पाणी घालतो, रोज खत घालतो, रोज उपटून टाकतो, किती वाढलंय तरी वाढत नाही. चुकलं का? माझं चुकलं का त्याचं चुकलं? काय चुकलं हेच कळत नाही लोकाला. लोकांच्या उपटायच्या सवयीमुळेच लोकांचं चांगलं होत नाही महाराज, बरं का? कळलं त्यालाच कळलं. म्हणून आपलंही झाड राहू द्या, लोकांचंही झाड राहू द्या. लोक चांगलं वागायचं सोडा दादा. एखाद्याचं चांगलं झालं तर चांगलं बोलत सुद्धा. कुणी म्हटलं की नाही, अहो त्या दुधडच्या सप्ताहामध्ये काल्याचं किर्तन शिवलाताई पाटलांचं ठेवलं हो. ती म्हणणार आहे त्यांनी ठेवलंय पण ती येईल का? म्हणजे येऊस तर पोटात गोळा, काय गरज आहे का?
राहणारा आणीन, करणारा करीन, नेणारा नेईन. नाही आली तर तुम्हाला बोलायला विषय, आली तर ऐकून घ्या. पण बोलता कशाला? तुम्हाला काय वाटतं, कोरोना जेवढी माणसं मेली कोरोनानं मेली, निमी अर्धी तर बोलण्यानं मेली, दोन चार तर तुम्ही मारली बसल्या बसल्या. तुम्ही म्हणता आम्ही कशी मारली होताई? बिचारा पाहुणा पॉझिटिव्ह आला, त्यानं धीर वाटावा म्हणून तुम्हाला फोन केला, दादा पॉझिटिव्ह आलो. हा इकून म्हणला बाबो पॉझिटिव्ह आला, लय बेकार असतंय रे, पैशासाठी डॉक्टर काय बी करतात रे, असलं तरी नाही म्हणतात, नसलं तरी हाय म्हणतात. अरे बेड भेटत नाही, दवाखान्यात जागा नाही, कुत्रा जवळ येत नाही, बायको हात घात नाही, असलं मर मर मरण्यापेक्षा एकदाच मेलेलं बरं. सकाळी मेलं ते. तुम्हाला काय वाटतं कोरोनानं मेलं? तुझ्या फोननं मेलं. नसता तुला फोन केला जगला असतं बाबा ते. एक विनंती आहे महाराज, नाही चांगलं जमलं हरकत नाही, परमार्थ करा आला हरकत, पण जे करताय त्यांना तरी करू द्या. तुम्हाला माया नाही घातली हरकत, पण ज्याची घातली त्याची तरी टिकू द्या. तुम्ही त्याला अंडे खाऊ घालता, व्हेज असतो म्हणून अंडे खा, व्हेज असतो रे, हा तेवढं तरी राहते, तेवढं तरी करू नका. अटल बिहारी वाजपेयींची एक सुंदर कविता आहे ज्यामध्ये दृष्टांत, एका जंगलाला आग लागलेली असते, हत्ती सिंह घोडे लांडगे सगळे पळून जातात. एक छोटीशी चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन जंगलाची आग विझवायला निघते. विझेल? अर्थात नाही. लोक हसतात, लोक कशालाही हसतात, लोक आहेत ही. अक्कल आहे का तुला? एवढूसा जीव तुझा, तुझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार आहे? चिमणी म्हणली खरंय दादा तुझा, माझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार नाही, पण जेव्हा केव्हा जंगलाचा इतिहास लिहिला जाईल ना, तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यात नाही, आग विझवणाऱ्यात असेल. हे सगळ्या इतिहास. म्हणून आपलं नाव सत्ता करणाऱ्यात पाहिजे, बंद पाडणाऱ्यात नाही. आपल्याच्यानं हो नाही तर नाही हो महाराज बरं का, पण कमीत कमी आपलं नाव लोकाला मोठं करणाऱ्यात पाहिजे, लोकाला खेचणाऱ्यात. माझ्या कीर्तनाने जग बदलेल म्हणून मी कीर्तन करायचं नसतं. माझ्या कीर्तनामुळे 4 दिवस तरी हे वाईट वागणार नाहीत म्हणून मी कीर्तन करायचं असतं. हे समजून घ्या. मी चांगलं वागलं तर लोक म्हणतील काय माणूस चांगला आहे, याच्यासाठी चांगलं वागायचं नसतं. माझ्या चांगल्या वागण्याने मला सॅटिस्फॅक्शन मिळणार आहे, मला समाधान लागणार आहे, याच्यासाठी चांगलं वागायचं असतं. बदलासाठी नाही, बदलाच्या सुरुवातीसाठी चांगलं वागायचं असतं. आणि माझ्या संतांना माहित आहे, तुकोबाराय कधी म्हटले नाही या पडा माझ्या पाया तुमचं कल्याण होईल, कधीच नाही. कधीच कुठले संत म्हणले नाही, कधीच म्हणले नाही माझ्या पाया पड तुला लेकरू होईल.
कधीच नाही. वारकरी संप्रदाय सगळ्यात ट्रान्सपरंट आहे. नाही फुंको कान नाही एकांतीचे ज्ञान. घोंगडीच्या बाहेरचा आणि पदराच्या आतला परमार्थ कधीच करायचा नाही हे संत तोंडावर सांगतात. शिंदरी इंदरी हे दैवत सुद्धा आम्ही मानत नाहीये. वारकरी संप्रदाय आहे. तुम्हीच मला सांगा, महाराज लोकांच्या पाया पडून अंगारे लावून जर लेकरं झाली असती, लग्न काय बॉम्बलाई केली असती का? ह्याच्यापेक्षा स्पष्ट मी बी बोलू शकत नाही महाराज. बरं का? नवसे कन्यापुत्र होती तरी का वेळे आहात काय? पण तुमचं कसं आहे, तुमचा अंगाऱ्यावर विश्वास आहे पण बुक्यावर नाही. तर आम्ही काहीच करू शकत नाही ना. तुम्ही कुठे स्थिर होताय तुमची मती आहे ना. सिंपल गोष्ट आहे महाराज, साधं उदाहरण आहे. हे लोक आहेत, यांना भलत्यांच्या नादी लागायला आवडतं पण संतांचं ऐकायला आवडत नाही. काय वाईट केलं होतं दादा? हा, हे खरं आहे, ते स्वीकारा. आपलं काय झालंय, आपला परमार्थ कमी झालाय पण बोभाटा नाही झाला हो. ज्ञान आपलं एवढंच आहे पण अहंकार आपला. नामदेवराय गोड वर्णन करतात, लटके झाले कटके तेथे गाडगे एवढे राळे, उडत चिमणी चरत चालले तिचे वाटे एवढे डोळे. कळलं त्यालाच कळलं. हे कळायला तुका म्हणे येते पाहिजे जातीचे येड्या गाबाळ्याचे. चिमणी केवढी आहे तू घरच्या चिमण्या नो, चिमणी केवढी माय माय बोलत जा ग, केवढी असती? हा, वाटी केवढी माय मावल्या, वाटी केवढी ग? एवढी. मागच्या हो का तुम्ही? हा हा, एवढी. एवढ्या चिमणीचे एवढे डोळे असतील का? नाही काय म्हणता संत, काय खोटं बोलताय का महाराज? बरं, मुंगी व्याली शिंगी झाली तिचे दूध किती? 17 रांजण भरले पिले 12 हत्ती. व्याली कोण? दूध किती? पिले किती? कोणाचं दूध? म्हणजे असतो ना नाही. आम्ही लटकेची न बोलू वर्तमान. विष्णुदास नामा म्हणे ऐसी यांची ख्याती, लटके जे बोलती त्याचे वंशज नरका जाते. खोटं बोललं तर कुळच्या कुळ नरकाला जाईल, खोटं बोलणाऱ्याचे जात नाही. हे खरंय. इथं ज्ञान कमीच आहे पण अहंकार जास्त आहे. इथे कर्म कमीच आहे पण बोभाटा जास्त आहे. विनंती आहे, करा, पण सावध सांगी संतोषाला खोकड पुस्तकं वाचा. पुस्तकं वाचून शाणे झालेली आमच्यासारखी खोकडं स्वतःला ज्ञानी समजतात, पण आमचं ज्ञान डबक्यातलं आहे, विहिरीतलं. अरे जिथं 14 विद्या 64 कला 1400 वर्ष चांगदेव महाराज जगले, पण एवढ्याशा अहंकारामुळे पत्रावर एक शब्द लिहिता आला नाही. 5 वर्षाची मुक्ताई म्हणली 1400 वर्ष जगला यो बाबा, पण कोरा तो 6 शास्त्र 18 पुराण 4 वेद मुखोद्गत आहेत रामेश्वर शास्त्रींच्या, तरी सुद्धा तुकिता तुलनीसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले, आरती तुकारामा, आरती आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा, आरती तुकारामा. देवा, ज्ञान महत्वाचं नाही रे, नम्रता महत्वाची. तुम्हाला काय वाटतं, रावण वासनेने गेला, रावण अहंकाराने गेला. रावणाची बायको मंदोदरी सीतामाईपेक्षा सुंदर आहे. फक्त ज्या धन्याच्या नावानं खाताय त्याच्याच बायकोला नाव ठेवायचं नाही म्हणून नाही महाराज, बरं का. तर मंदोदरी सीतामाईपेक्षा सुंदर आहे, पण मत्सर भावनेपोटी आणि अहंकारापोटी सीतामाई उचलली. रावणासारखा बुद्धिवान प्राणी नाही महाराज. लंका कोणाची? लंका महादेवाची. कोणाची? महादेवाची. महादेवाच्या लंकेच्या वास्तुशांतीच्या पूजेला रावणाला बोलवलं. रावण फार सुंदर मंत्र म्हणायचं, श्लोक, वा इतके सुंदर मंत्र म्हणले रावणाने. कारण अजूनही प्रथम हा रावणच आहे शिवभक्तामध्ये, अजूनही प्रथमा रावणच आहे. धन्य भाग्य रावणाचे, दास झाले शंकराचे. काय भाग्य महाराज रावणाचं. नाथरामायणामध्ये वर्णन करतात एकनाथ महाराज, रावणाच्या शिवपूजेला 7 ते 8 तास वेळ लागायचा म्हणे. 14 माणसं सामान हाताखाली द्यायला होती फक्त पूजेचं. रोज 1000 कमल तो शिवपिंडीला व्हायचा. एके दिवशी 999च भरले, पूजेतनं उठला नाही, स्वतःचं शिर कापलं आणि 1000 शिर कमल म्हणून शिवपिंडीला अर्पण केलं. एवढा महान भक्त रावण, तरी सुद्धा नाव राक्षसात आहे. बघतात किंवा सांगतात नाही, कारण आहे अहंकार. चल, इतके सुंदर मंत्र म्हणले रावणाने. देव शेवटी स्वभावाने भोळा आहे, शिव भोळा
चक्रवर्ती.
काय मागायचं ते माग रावणा. जगातला पहिला पुजारी ज्यानं वास्तुशांतीच्या बदल्यात बंगल्याचा 7 वारच नावावर केला. कळलं त्यालाच कळलं. ती म्हणला, देवा देऊच वाटतंय एवढाच पुळ काय तर अख्खी लंका दे, दुसरं काही देव आहे तो. मागितलं आणि देणार नाही असं होत. भक्ताचं प्रत्येक मागणं पूर्ण करतो भगवंत. हेही मागणं पूर्ण केलं रावणाला महादेवांनी अख्खी लंका त्याची.
स्वामी.